एकमेकांचं भांडण. मग तू बोल.
टाटा झोपा.
अरे असं आहे ते.
Guys, welcome to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? म्हणजे ना, आता आपण आता चाललोय फिरायला, पाऊस पडतोय, तर ही लोक पण ब्लॉग चालू करतील थोड्या वेळात. तर आपण पाऊस पडतोय म्हणून चाललोय मलंगडला, सूरज आणि पण आहे, आणि तिकडे जाऊन बघू, कारण की पोपट नको व्हायला का तिकडे चालू आहे का नाही. चालू असेल तर मग दाखवू सगळं एन्जॉय मस्त, नाही तर आपल्याला प्लॅन चेंज करावा लागेल. सो कंटिन्यू बघत राहा. खूप दिवसानंतर चाललो आहे आणि मागच्याला पण गेलो होतो बार्बी डॅमला, पण आपल्याला पाऊस होता, पाऊस नव्हता म्हणून भिजायला भेटलं. तर आता बघू भिजायला भेटतं का. ही बघा सांता क्लॉज बनले. एकमेकांचं भांडण. एक ट्रान्सपरंट पिशवी, एक ट्रान्सपरंट भाजीची पिशवी, एक काळी पिशवी.
मी चिकनची पिशवी.
तू क्या साबित करना चाहता है तू?
अरे
ही ऑरेंज पिशवी, ही ग्रे कसली असते?
ही ना जाऊन दे आता, हिला बोलायचं एवढं कमीच आहे.
कचऱ्याची पिशवी, गार्बेज.
हा, गार्बेज बॅग.
सोनल त्याला
आणि स्विगी मारणारे आले.
ही माझी बारकी पोरगी वाटते, चौथी पाचवीची पोरगी.
सुंदरा छत्री घेतली यांनी आणि छत्री उडते सारखी.
माहित नाही घेतला.
भिजेल ना, सेफ्टी मध्ये भिजेल ना माईक. तर मैसारी गेलेत पुढे आणि आपण थोडंसं पेट्रोल वगैरे भरून घेऊ आणि निघू, त्यांना पुढे भेटू, कारण की माझ्या मोबाईलला एक तर कवर नाही, त्यामुळे मला टेक काढायलाच जमत नाही.
तुला कसं वाटतंय?
मला काय नाही वाटत, भिजली नाही.
हे वाजलो.
तर ही लोक थांबले तिथे, तर आपण पण थांबू. काय रेनकोट आहे अरे बा, वरती नाही भिजली पण मी ही एवढीच फुल ती रेनकोटने थोडीशी वाट लावली, पण ठीक आहे, भिजलो तर नाही एवढं. आणि इथं भिजत आलेत. स्विगी बॉय ऑर्डर दिली का?
अरे स्विगी बॉय हे बघ ना, हे किती बोलत होती काय, नको मला हे घे, शेवटी भिजलीच ना.
मग
टाकली
हा खा पका.
किती राहिले? दोघंच राहिला, तिघं राहिलो.
तर इथे वडापाव पार्टी चालू झाली.
बाजू नाही त्या टपरीचं भेटते तर.
काढ आता.
काढतोच ते.
थंडी थंडी.
मला रेनकोट घालून तर काहीच
एवढा नाही.
मस्त सगळीकडे ग्रीन ग्रीन झालंय. आणि मागच्या वेळेला गेलेलो डॅमला, पण तेव्हा तर काय एवढा भिजायचा हिशोबाने
डॅमला नाही रे, बारवी डॅम.
बारवी डॅमला, सॉरी मिस्टेक हो गई. तो तेव्हा आम्ही भिजायचं म्हणून गेलेलो आणि पाऊस होता. हे एक सगळ्यात मोठा टास्क आहे, म्हणजे छत्री सांभाळून ठेवणं.
सगळा का भिजलोय मी.
डेंजर,
जबरदस्त.
जबरदस्त,
मासे चढले.
खतरनाक पाऊस आहे इथे, म्हणून एवढं पाणी आहे.
ती मला माहिती आहे.
हे बघ, आमची तारच निघाली छत्रीची. आता ते डोक्यात घालून चाल.
थांब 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 ना जरा उतर.
बाई बाई, पाऊस कमी वारा जास्ती आहे म्हणून प्रॉब्लेम होतोय.
माझा हात दुखतोय.
मी तर अख्खी भिजले बघ, काय उपयोगच नाही, पाणी टिपकतंय माझ्या अंगातनं.
हा छत्री सायंटिस्ट बनलोय.
आणि अमय आणि पुढे गेले.
हे असंच असतं ना?
काय चालू आहे तुझं?
हे बघू नको. अरे बाबा,
हे तुझं पाणी इकडे जातंय.
माझं पाणी खाली जाते. जाम बेकार वाटते रे. छत्री बी नाही आणली.
कुडकुड कुडकुड होतंय.
अरे छत्री बी नाही आणली.
मीटिंग
मला वाटत
फुल खतरनाक असा व्ह्यू आहे.
कधी पाणी गेलंय.
एक सीन वाटते इथे, पण पोलीसवाले आहेत ना, मग नाही थांबवत असं वाटतं. हा?
बोर भिजला.
नवीनच केलं हिने, काहीतरी नवीनच केलं. अरे असं आहे ते. असं आणि नंतर मग
गणपती बाप्पा.
गणपती.
आता का साईडला झाला स्विगी बॉय?
हिच्या मुले.
ए बाजूला बाजूला.
इसका मुले, इसका मुले. थंडी असते खूप डेंजर वाली.
पाणी बघ कुठून.
हवा कसा बसलाय.
जरा बी दे.
स्नेहा परत, स्नेहा परत, स्नेहा, स्नेहा परत. ए असा बोलून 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 कर.
ए, डोळे मोठे, हात वरती, जीभ बाहेर. डोळे मोठे, जीभ बाहेर.
हात वरती. हा, बोलायचं मग मी येतो नाचायला पाहिजे तर.
बाजूला बाजूला.
आज सूरज काय पण शिकवतोय.
कर कर कर.
डोळे मोठे.
हात वरती, डोळे मोठे, जीभ बाहेर, हात वरती.
थांब थांब, परत परत, कट कट कट.
कमी
नाही, पहिले डोळे मोठे, हात वरती, जीभ बाहेर.
थंडी वरती मला माहिती.
डोळे मोठे, हात वरती, जीभ बाहेर.
Oh, no, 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 no.
सोबत नाहीये.
तू करते चांगली, भारी भारी, मला आवडलं असल्या.
ए बाजूला.
मी साईडला, तू कर ना बाई, मला.
ए आपण इथे आहे ना, इथे आहे.
ये मजबूर हैं पर आप नहीं।
चुकून आली आमच्या सोबत, आमच्या सोबत आलीच नाही म्हणजे ती आमच्या सोबत आलीच नाही.
बाबा बाबा.
आम्ही हिला ओळखत नाही, आम्ही ओळखतच नाही हिला.
ए चावी.
इथून तर निघालोय आता, थोडं नॉर्मल पावसात भिजलो आणि पाण्यामध्ये वगैरे नाही गेलो कारण की पोलिसांनी पाणी वाजता म्हणून. तर आपण आता सुरू घरी जायला. थंडी असते फुल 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 फुल. खतरनाक वातावरण आहे पण.
आवाज नाही ते.
नाही ते आवाज. मग तू बोल.
जाण नाही. टाटा झोपा.
सगळे बोलतील आज जायला आठवतं का तुला, टाटा झोपा. काही बोलेंगे.
बघ, चावलेत मला तिथे.
आणि आम्ही आलो छोटूशा धबधब्यावरती. याला मच्छर चावलेत आणि हा रेनकोट घालून आहे.
पोरी लोकांनाच चावतात.
डायरेक्ट हँडल लॉक होतो, निघतच नाही. नाही, तुला नाही आवाज दिला मी.
<laughs> मग निशाच ऐकायला आलाय. आणि इथे मागच्या वेळेला माझी चप्पल गेली होती.
सांगते कोणाला.
आता स्वतः जाईल.
हट.
झोपा याच्यात बसा.
आणि हिला आता छोट्या छोट्या तुझं.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
बोलली ना चप्पल गेली होती, असं असं चपला जातात इथे, बस बाकी काय विषय नाही. नवीन नवीन चप्पल जातात.
म्हणून 70 वाली चप्पल घालून ये.
हा शिवराज बघा कुठे गेलाय. यांची मस्ती चालू आहे इथे पावसात. पाऊस तर थांबलाय पण बघू आता. आणि मी तर नाही भिजत आहे, पाऊस थांबलाय, बघू आता कसं काय.
तू मेंटल आहेस का? तू खा खा खा.
आणि इथे खूप जण आहेत,
ये मेंटल माती टाकेला का डोक्यात आहे?
खूप जण आहेत. आपण आता इथून निघालोय, म्हणजे थोड्या वेळात निघतो. मी तर नाही आपण निघालो इथून. आता 3:30 वाजले असतील काहीतरी, 3 वाजले
तुटणार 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 तुटणार.
3 वाजले असतील मे बी, 3 नाही जास्त झाले असतील. सायकल बिकल चालवायला येतात लोक. मोबाईल विसतोय तरी ब्लॉग काढतो.
थेट माणसांना काय नाही पैसा.
असं काय नाही यार, ब्लॉगचे टेक घेणं जरुरी आहे. स्नेहाच्या बहिणी बसल्यात पाठी, बघू शकता तुम्ही. स्नेहाच्या बहिणी
शेंबूड आला.
सेम दिसतात पाठची ती आणि इकडची. हा शेंबूड आला, शेंबूड आला. बिल्डिंग खालती जस्ट लोक रेनकोट बिनकोट हे करतात. हा झालंय ते. आणि सगळे कुडकुडतोय. आता थोडं फ्रेश वगैरे होते आणि मग भेटते. उभा शोधतायत एकमेकांच्या.
ची न्याच्या उभा झाल्यात.
नाही, माती आहे.
चल, उवा शोधत होते.
नाही नाही, उभा आहेत.
जिमी.
जिमी पण आमची बघते. आम्ही आता सगळे फ्रेश वगैरे झालोय आणि आपण खायला.
काय खायला कोण देणार आहे?
आणि हा सूरज बोलतो येतो मी येतो आणि अजून कॉल नाही उचलत आहे.
Best friend
काय माहिती कुठे गायब झाला.
तो तलावरती माशा पकडायला गेल्या.
मासे.
तलावावरती गेलाय?
हा.
कधी बोलला तुम्हाला?
नाही ग दीदी.
ऐकलं नाही.
दीदी, कोणाच्या पण काय ऐकू नको.
मला वाटलं खोटा बोलला. मला बोलला मी फ्रेश होऊन येतो.
तो फ्रेश होऊन बसणार आहे.
आणि तुला चकवा दिला.
आमची जिमी तर आमच्याबद्दल असा विचार करत असेल काय येतात जातात, येतात जातात.
येतात आणि जातात.
आणि हा साई तुम्ही बघू शकतात, मग अशी काळा दिसत असेल, आता बाबा लय गोरा दिसायला लागला.
दीदी, एवढं खरं नको बोलायचं.
थोडे कपडे इग्नोर करा, कपडे तर आमचे पावसाळ्यात असे टाकलेले असतात आणि शायनिंग मारते बघा.
एवढा नाही मारायचं.
आपण आता चाललोय खायला आणि तुम्ही बघू शकता ते सगळं राहिलं होतं म्हणून यावं लागलं आणि खतरनाक पाऊस पडतोय. भेटू थोड्या वेळात.
बाहेर फिरायला आलाय.
आणि मस्त सूप. Bye bye Sneha. तर आपण खाऊन वगैरे झालंय आणि आपण चाललोय घरी, कारण की पाणी भरायचं आणि घरी जाऊनच ब्लॉग एंड करते कारण की बारिश. तर आपण आता आलोय घरी, म्हणजे मागाशी चाललो, आवरलं वगैरे घरचं सगळं आणि आता ब्लॉग एंड करूया. आणि आपण मलंगडला फिरायला गेलो होतो, मस्त एन्जॉय केला, भिजलं वगैरे मस्त. आणि अमयकांनी पण ब्लॉग काढला आहे, तर त्यांचा ब्लॉग पण बघा आणि माझ्या ब्लॉगला पण सपोर्ट करा. तर त्याच्या ब्लॉगमध्ये अपडेट एक आहे, अर्धे एक माझ्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग कंटिन्यू बघितल्यावरती तुम्हाला समजेल, म्हणजे तुम्हाला असं वाटेल का बा हा ब्लॉग बघितल्यानंतर तो ब्लॉग बघा. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि तुम्हाला कोणता कंटेंट बघायला आवडतो, म्हणजे काय बघायला आवडेल ते पण सांगा, म्हणजे मी तसे ब्लॉग बनवत जाईल. तर आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मला ब्लॉग बनवायला पण जरा एनर्जी येईल. तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आत्तासाठी बाय.
There's nobody else.